सरत्या वर्षातील कटू आठवणींना विसरून नव्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी गोव्याच्या समुद्र किनाऱ्यावर गर्दी झालेली असते. मात्र मडगावजवळील कोलवा किनाऱ्यावर नववर्षाच्या स्वागतासाठी गेलेल्या बेळगावच्या तीन बहिणींनी जुन्या आठवणी उकरून काढून अक्षरशः एकमेकींना बदडून काढलं. या हाणामारीमुळं किनाऱ्यावर मोठा गदारोळ माजला. शेवटी महिलांसाठी कार्यरत असलेल्या पिंक फोर्सच्या पोलिसांनी तिथं धाव घेतली, पण या तिन्ही बहिणींनी पोलिसांना देखील सोडलं नाही. शेवटी तिन्ही बहिणींना बीचवरून उचललं आणि तुरुंगात डांबलं. एक जानेवारीला कोलवा बीचवर नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. पंचवीस वर्षांची जान्हवी साबळे, सव्वीस वर्षांची मधू पाटील आणि पंचावन्न वर्षांची नीलम पाटील या तिघी बहिणी मूळच्या बेळगावच्या. सध्या कामानिमित्त मडगावच्या रावणफोंड भागातील भाड्याच्या घरात राहतात. या बहिणी नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी कोलवा किनाऱ्यावर गेल्या होत्या. किनाऱ्यावर फिरत असताना त्यांनी सरत्या वर्षातील आठवणींना उजाळा देण्यास सुरुवात केली. तेव्हा एका घरगुती विषयावरून एकीचं दुसरीबरोबर भांडण झालं. वादाने वाद वाढत गेला आणि दोघींची भांडणं सुरू झाली. हे वाद सोडवण्याऐवजी तिसऱ्या बहिणीनं देखील वादामध्ये उडी घेतली आणि दोघींच्या झिंजा उपटण्यास सुरुवात केली. हा प्रकार बघून आजूबाजूचे लोक भांडण सोडवण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी लोकांना शिवीगाळ करून भांडण सुरूच ठेवलं. या प्रकाराची माहिती मिळताच पोलिसांच्या सुरक्षेसाठी स्थापन केलेल्या पिंक फोर्सचे police किनाऱ्यावर पोहोचले. त्यांनी तिघींना आवरण्याचा प्रयत्न केला, पण राग मस्तकात भिनलेल्या तिघींनी चक्क महिला पोलिसांवर हात उचलून त्यांचेही केस उपटण्यास सुरुवात केली. शेवटी पोलिसांनी तिघींना गाडीत घालून police स्थानकावर आणलं आणि तुरुंगात डांबलं. यावेळी त्यांनी police स्थानकातही हंगामा केला होता. शेवटी सार्वजनिक शांततेचा भंग केल्याप्रकरणी तिघींच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.